चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
नमस्कार सिंधुदुर्गवासीयो, तुमचं पहिल्या प्रथम मी अभिनंदन करतो की आपल्या जिल्ह्याला एक नवीन पोलीस अधीक्षक नितेश राणे यांच्या स्वरूपात पाहायला मिळाले आहेत आणि त्यांचंसुद्धा हार्दिक अभिनंदन करतो की एक नवीन पोलीस अधीक्षक ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेले आहेत आणि ते पोलिसांकडनं कायदा राबवून घेत आहेत. काल कुडाळला ज्याप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला, ते पाहता असंच दिसतंय केवळ मोदी सरकार ह्या नावाला विरोध केला भारत सरकारच्या ऐवजी म्हणून गुन्हा दाखल. बरोबर आहे. उद्या हा जिल्हा मोदी जिल्हा किंवा सिंधुदुर्ग किल्ला हा मोदी किल्ला, त्याचप्रमाणे मोदी CBI, Modi police, Modi जिल्हाधिकारी कार्यालय असं जरी नाव आपल्याला पाहायला मिळालं तरी आपण आश्चर्य वाटून घेता कामा नये. तसेच काही आपल्या नेत्यांनी त्यांची देशभक्ती दाखवण्यासाठी उद्या आपले आडनावंसुद्धा बदलून मोदी केली तरीसुद्धा वाईट त्यांच्या भावकीने वाईट वाटून घेता कामा नये. त्यांना समजून घ्यायला पाहिजे आणि त्यांनी उलट असं समजून घ्यायला की आपल्या कुडाळात नाही कुळातच आपल्या देशभक्त जन्माला आले आहेत. सर्व ठिकाणी नुसतं नावं लावून आपला डंका पिटवायचा, कार्य कुठलंच करायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा कलशपूजन पुतळा भव्य समुद्रात उभा करायची वल्गना करायची आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावर आयता एखादा पुतळा आणून आपण काय फार मोठं कार्य केलं हा दाखवायचा प्रयत्न करायचा.
हा केवळ डंका आहे, लोक याला ओळखू नये. जनता ह्याला उत्तर देतील तेव्हा मात्र ह्या भक्त नेत्यांनी सुद्धा आश्चर्य वाटून घेता कामा नये. जसं आम्हाला आज आश्चर्य वाटत नाही मोदी संविधान, मोदी सरकार, मोदी सगळं पाहून, त्याचप्रमाणे त्यांनासुद्धा आश्चर्य वाटता कामा नये जेव्हा ते निकाल पाहतील जनतेकडनं आलेला निवडणुकीनंतरचा. एवढंच मी या ठिकाणी सांगेन आणि सगळ्यांना आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकांना विनंती करेन की आपण हे शांततेने घ्या. थोडाच अवधी राहिलेला आहे. हे सगळे म्हणतात त्याप्रमाणे दिवा विजायला येतो तसा जास्त फडफड करतो, त्याप्रमाणे चाललेला आहे. तुम्ही शांततेने घ्या, हा दिवा विझणार आहे आणि नवीन दिवा जनतेचा आणि महाविकास आघाडीच्या स्वरूपातनं लावला जाणार आहे, हे मात्र मी आज ह्या ठिकाणी नक्कीच सांगेन. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.